उन्हाळ्यापूर्वी शहरातील पाणी पुरवठा विस्कळीत होत असल्याने नागरिकातून प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. तसेच मागील अनेक वर्षापासून हद्दवाढ भागातील नागरिकांना गुंठेवार पद्धतीमुळे अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. तो देखील प्रश्न मार्गी लावावा याकरता आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या समवेत इतर अधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. उन्हाळ्यात पाण्याची कमतरता भासू नये, त्यापूर्वी पाणी पुरवठा सुरळीत व्हावा. याशिवाय शहरातील सार्वजनिक शौचालय तातडीने दुरुस्त करून घ्यावेत, अन्यथा जुने शौचालय पाडून नवीन बांधण्यात यावेत, अशाही सूचना आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिल्या आहेत.
ज्या पाणी वाटपामध्ये विस्कळीतपणा आलेला आहे, त्यामुळं आज पाणी वाटपाच्या संदर्भात व गुंठेवारीच्या संदर्भात आजची बैठक लावलेली लावलेली होती. या बैठकीमध्ये व तसंच ड्रेनेजचं अनेक ठिकाणी ड्रेनेज चोकअप होत आहे आणि त्या तिथे गेट मशीन येत नाही, गेटिंग मशीन मिळत नाही, या अनेक तक्रारी होत्या. त्यामुळं अधिकाऱ्यांची सगळ्या सहआयुक्तांना घेऊन आज बैठक लावलो होतो आणि त्यानिमित्तानं ज्या आपल्याला चार दिवसाआड पाणी मिळत होतं, आता गिरी घरकुल असू द्या किंवा शेवडी भाग असू द्या, सहा दिवसाआड होत झालेला आहे. आणि ही आम्ही समजू शकतो महिन्यातनं एखादा दिवस शटडाऊन झाला किंवा त्यामुळे उशीर झाला, पण ही रेग्युलर सहा दिवसानंतर पाणी द्यायचं असं प्रकार चालू आहे. त्यामुळे ही बैठक लावलेली आहे. यामध्ये दुरुस्त करून आता करतो, पुन्हा एकदा ठरवून याच्यामध्ये सुधारणा करतो असं कारंजे साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि जे मेंटेनन्सचं जे झोनला पैसे द्यायला पाहिजे ते काही काम सांगितलं तर मेंटेनन्सचं झोनवाले तिथल्या नागरिकांना किंवा तिथल्या लोकप्रतिनिधींना, माजी लोकप्रतिनिधींना सांगतात की आमच्याकडे मेंटेनन्सचे पैसे नाही आहेत, त्यामुळे आम्ही करू शकत नाही. पण आता सगळ्या आयुक्तांनी, सगळ्या खात्याच्या आयुक्तांनी सांगितलं की आता आयुक्त मॅडमनी पैसे दिलेले आहे, याच्या पुढे काम फास्ट होईल. आणि दिवाबत्तीच्या संदर्भात आता अनेक अडचणी आणि ज्या सार्वजनिक शौचालय, ज्या शौचालयाची दुर्दशा झालेली आहे, रमाबाई आंबेडकर नगर असू द्या किंवा आपल्या प्रभाग क्रमांक एक मध्ये असू द्या, या अनेक ठिकाणी चार पाच ठिकाणी ज्या दुर्दशा झालेल्या आहेत ते पूर्णपणे पाडावं, जिथं पाडण्याचं काम म्हणजे गरज आहे तिथं पाडावं, नाही तर त्यांचं मेंटेनन्स करून तिथं पाणी आणि बोर मारून मोटर बसवून द्यावं, असं ह्या संदर्भात बैठक झाली. महानगरपालिकेने तर जाहीर केलेले आहे. महानगरपालिका जाहीर केल्यामुळे आयुक्तांनी ते पुढून पुढं गेलेले त्यांच्या हातून. त्यामुळे याच्या संदर्भात जे काही तक्रार असेल किंवा काही सुधारणा करून घ्यायचं असेल तर शासनाकडे तक्रार करून आम्ही ते सुधारणा करून घेणार आहे. माझं आणि आपले शहराध्यक्ष नरेंद्रजी काळे साहेबांसोबतही चर्चा झाल्या आणि त्यांना मी सांगितलं की आपण आपले जे काही अडीअडचणी आहेत आपण शासनाकडे जाऊ आणि ते प्रश्न सोडवून घेणार.
गुंठेवारीच्या
त्या संदर्भात आज चर्चा झालेली नाही, पण त्याची चर्चा दोन तीन दिवसात त्याचा आराखडा तयार आहे. शासनाला म्हणजे लोकांना आता नवीन बांधकाम केल्यावर त्यांना काय भाव म्हणजे भाडं किती बसणार आहे किंवा किती फुटाचे आता जो नवीन बांधकाम करून दिलं तर त्यांना किती फुटाचं घर मिळेल, या सगळ्या गोष्टीची चर्चा दोन दिवसामध्ये बैठक लावून तिथल्या नागरिकाशी पहिल्यांदा सम चर्चा होईल आणि त्यानंतर नागरिकांना ती पसंत आलं तर मग पुढं मग कुणाला द्यायचं, काय द्यायचं, हे मग किंवा त्याचं कसं हे करायचं ते ठरवतील.
या बैठकीस माजी नगरसेवक नारायण बनसोडे, संजय कनके, ज्ञानेश्वर कारभारी, राजकुमार पाटील यांच्यासह सोलापूर महानगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला.